नमस्कार मित्र, मी स्वप्नील सावरकर, Hindusthan Post मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दारू घोटाळ्याप्रकरणी सध्या Delhi चे मुख्यमंत्री केजरीवाल बार मागे आहे, बारा मागे, बारा मागे. गजाआड जाणं आणि ते पण एखाद्या मुख्यमंत्र्यांनी, ही आपल्या भारताच्या इतिहासातली पहिलीच घटना. याच्या काही दिवसांपूर्वी, अगदी काही दिवसांपूर्वी हेमंत सोरेन यांच्या बाबतीत अशीच ईडी आता अटक करणार हे जेव्हा ठरलं तेव्हा त्यांनी राजीनामा देऊन मग कारवाईला सामोरे गेले. केजरीवालांनी मात्र त्यांचा हटवादीपणाचा बाणा जपत जेलमधून मी सरकार चालवेन या भाषेत ही भाषा जपत कारवाईला सामोरं जाण्याचं, आता याला सोंग म्हणता येणार नाही कारण हे घडतंय आणि ही प्रोसेस चालू आहे. या सगळ्या प्रोसेसचा जर विचार केला तर केजरीवालांचा हे सगळा जो स्टंट म्हणूया किंवा आता अण्णा हजारेंनीच स्वतः बाईट दिलाय, अण्णा हजारेच स्वतः म्हणाले कर्माचं फळ ते भोगतायत, त्यांनी जे केलं त्याचं दुर्दैव विलास असा आहे की ज्या भ्रष्टाचार विरोधी म्हणजे भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाचा फायदा घेऊन अण्णांबरोबर आंदोलन करून केजरीवाल हे नाव पहिल्यांदा समोर आलं. नुसतंच समोर नाही आलं तर सत्तेत येईपर्यंत, मुख्यमंत्री बनेपर्यंत त्यांचं अण्णांचं आणि त्यांचं अगदी जोडी आपण सगळ्या मीडियाने लावून धरली होती की हे कसं काय गुळपीठ आहे यांचं आणि कसे हे समविचारी आहेत. शेवटी अण्णांनी त्यांचा हात बाजूला घेतला आणि सत्तेच्या आहारी गेलाय म्हणून टीकाही केलेली होती. अशा या केजरीवालांबाबत हा जो दारू घोटाळा कांडाचा जो काय प्रकरण जे काय चाललंय आणि ही जी कारवाई झालेली आहे ही खरोखरच आत्ताच करण्याची गरज का निवडणूक डोळ्यासमोर ठेवून करण्यात आली, याचा फायदा सत्ताधारी पक्षाला मिळणार आहे की तोटा होणार आहे, या सगळ्या गोष्टींचा राजकीय आढावा घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि आपल्या सोबत असणार आहेत राजकीय विश्लेषक, अनेक चॅनलचे संपादक राहिलेले डॉक्टर उदय निरगुडकर. उदयजी, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार नमस्कार.
आता केजरीवाल बद्दल काय सांगू तुम्हाला सांगण्यापूर्वी, आपण विषय सुरू करण्यापूर्वी केजरीवालांचा एक जुना बाईट गेल्या अनेक दिवसांपासून म्हणजे ही कारवाई सुरू झाल्यापासून व्हायरल व्हायला लागलाय. सध्या सोशल मीडियावर सर्वत्र हा व्हिडिओ तुमच्याही मोबाईलवर कदाचित आला असेल आणि तुम्ही पाहिला असेल, पण हा आपण सर्व आपल्या प्रेक्षकांना दाखवूया. अगदी काही सेकंदाचा व्हिडिओ आहे, ऐकूया.
कल को अगर मनीष सिसोदिया चोरी करेंगे तो मनीष सिसोदिया केजरीवाल का कुछ नहीं लगता, उसको जेल जाना पड़ेगा।
कल को अगर कोई हमारा मंत्री चोरी करेगा, ये मेरे कोई सगे नहीं लगते, इनको जेल जाना पड़ेगा। कल को कोई हमारा विधायक चोरी करेगा, कोई हमारा सगा नहीं लगता, उनको जेल जाना पड़ेगा। और मनीष, कल को अगर मैं चोरी करूंगा तो मैं भी तुम्हारा सगा नहीं लगता, मेरे को भी जेल जाना पड़ेगा।
आता याला काय म्हणाल डॉक्टर साहेब?
Arvind Kejriwal यांचं क्षेत्र चुकलं.
या
Arvind Kejriwal यांनी खरं नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये जायला पाहिजे होतं. ते एक उत्तम चित्रपट आणि नाट्य अभिनेते झाले असते. प्रायोगिक रंगभूमीवर किंवा जागतिक रंगभूमीवर अनेक नटांना घाम फोडेल असा प्रत्यक्ष पेक्षा सुद्धा उत्कट असणारा अभिनय करण्यात ते वाकबगार आहेत. आणि त्याच्यामुळे कोण कोण घायाळ होत नाहीत मला सांगा. आपल्या महाराष्ट्रातले अनेक निर्भय असे विचारवंत आहेत, अनेक निर्भय असे विधिज्ञ आहेत, स्वतःला विधिज्ञ म्हणतात. आणि अर्थातच अण्णा हजारे या सगळ्यांना एकाच वेळी आपल्या मफलरमध्ये गुंडाळून या माणसाने गरा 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 फिरवलेलं आहे. आणि आज या सगळ्यांना आपलेच शब्द गिळायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. Arvind Kejriwal यांनी हा ड्रामा पहिल्यांदा केला का मला सांगा? 8-8, 9-9 समन्स तुम्हाला येतात, ती समन्स काय भारतीय जनता पक्ष किंवा काँग्रेसची नाही आहे. मुळात एक लक्षात घ्या, Arvind Kejriwal यांनी जेव्हा दारूवरचा एक्साईज कमी केला तेव्हा ती तक्रार भारतीय जनता पक्ष नव्हे तर 3 जून 2022 ला Delhi पोलिसांचे चीफ जे आहेत राकेश अस्थाना, त्यांच्याकडे कोणी नोंदवली तर ती त्यांच्याकडे नोंदवली काँग्रेसच्या Delhi च्या प्रदेश प्रमुख खन्ना यांनी. आणि त्यांनी ती नोंदवल्यानंतर मग तपासाची चक्र चालू झाली आणि आता त्यांना जी अटक झालेली आहे ती अटक ही साधारणपणे 8-9 समन्स त्यांनी पाळले नाहीत, त्याचा आदर केला नाही म्हणून न्यायालयाच्या आदेशाने हे घडत आहे. यात कुठलीही काँग्रेसचा किंवा भाजपचा काय हात आहे अशा काहीही आपल्याला म्हणता येणार नाही. आता दारूची दलाली नेमकी झाली कशी हे मी तुम्हाला सांगतो. मुळात ही माणसं ना सगळी ही रेवडी कल्चरवर निवडून आली आहे. रेवडी कल्चर म्हणजे तुमचं मत मिळवण्यासाठी स्वप्नील, मी सांगणार तुम्हाला, स्वप्नीलजी आजपासून तुम्हाला 500 लिटर दर महिन्याला 500 लिटर काय म्हणू आपण ज्याला पेट्रोल फ्री, तुम्हाला महिन्याला 2 विमान प्रवास फ्री, तुम्हाला 10 किलो गहू फ्री, तुम्हाला 10 किलो तांदूळ फ्री, डाळी फ्री, त्याच्यानंतर तुम्हाला तेल फ्री, तुम्हाला गॅस फ्री, तुम्हाला इलेक्ट्रिसिटी फ्री. आता फक्त तुमच्या घरी काम करायला म्हणजे पोळ्या वगैरे करायला, स्वयंपाक करायला मोलकरीण फुकट सरकार पाठवत नाही, एवढं यांनी धिंगाणा घातलेला होता. तेवढं जर सक्षम आर्थिकदृष्ट्या एखादं सरकार असेल तर गोष्ट वेगळी आहे, परंतु यांची सरकार ही अत्यंत आर्थिक दखलादू गोष्ट होती. पंजाबमध्ये आज काय झालं, किती हजार कोटीचं कर्ज झालं? हे सगळे आर्थिक दिवाळखोर आहेत, तुम्हाला मी सांगतो. आज केरळामध्ये काय परिस्थिती निर्माण झाली, त्यांना सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करावी लागली की केंद्र सरकारला सांगा की आम्हाला मदत करा. ही वेळ आली. आणि कुठलं राज्य केरळ जे होतं, ज्या केरळमध्ये दर हजारी सर्वात जास्त माणसं परदेशात, जिथून सर्वात जास्त रेमिटन्सेस येतात, गोल्डची खरेदी सर्वात जास्त, दरडोई उत्पन्न सर्वात जास्त, सर्वात जास्त लिटरसी तिकडे आहे, सर्वात जास्त हेल्थ एक्सपेंडिचर तिकडे आहे, सर्वात जास्त टुरिस्ट येतात. हे सगळं असताना केरळ दिवाळखोरीवर, तेच Delhi वर. यांना आर्थिक तूट का आली, महसुली तूट का आली? कारण हे रेवडी कल्चर करत बसले, कारण लोकांना त्याशिवाय ते निवडून येऊ शकत नव्हते. लोकांना तुम्ही you can fool some people some time, but you can't fool all the people all the time. त्याच्याकरता ह्या रेवडी करत होते. मग हे आता महसुलातली तूट आहे, ती भरून कशी काढायची? तर मद्यावर जो टॅक्स स्ट्रक्चर होतं ते कमी करून 850 कोटी रुपयाची सूट मद्य विक्रेत्यांना, एक प्रकारे 850 दारूची दुकानं उघडली गेली, सॉरी 850 दारूची दुकानं उघडली गेली आणि त्याच्यामुळे 144 कोटीचा कर हा त्यांना माफ करून टाकण्यात आला. आणि तो माफ केला, त्याची जी प्रक्रिया होती ती प्रक्रिया इतकी फॉल्टी होती की मनीष सिसोदियांना कळून चुकलं की हे आपल्या अंगावर येणार, म्हणून त्यांनी कोणाच्या खिशात पैसे गेले याची चौकशी होईल म्हणून त्यांनी अध्यादेश काढून कायदाच रद्द केल्यानंतर बऱ्याच गोष्टी केल्या, परंतु जे घडून गेलं होतं ते घडून गेलं होतं, जे नुकसान झालेलं होतं ते झालेलं होतं. त्यामुळे पहिल्यांदा सिसोदिया आणि नंतर हे सर्व धागे दोरे अण्णांचे लाडके मानसपुत्र, एकेकाळी स्वच्छतेचा झाडू हातात घेऊन जे संपूर्ण भारतभर फिरत होते त्यांचा सगळा काळा कर्तृत्व उघडा आला. आणि हे पैसे कधी आले तर ते हे पैसे कधी आले होते?
IRS राहिलेले.
तर मित्रवर्य, हे पैसे गोवा निवडणुकीच्या तोंडावर असताना आलेले होते. म्हणजे या सगळ्याची लिंक आपल्याला लागलेली असेल, त्यामुळे त्यांचं जेलमध्ये जाणं हे कोर्टाच्या आदेशाने आणि काँग्रेसच्या तक्रारीवर झालेलं आहे. त्यामुळे नाकाने कांदे सोलत इतर कोणाला त्यात दोष देऊ नये. अपने गिरबान में झाक के देखो.
अगदी अगदी. आता हा जो घोटाळा झाला, हे धोरण बदलण्याचं कारण तुम्ही अगदी स्पष्टपणे मांडलं आणि त्याच्या मागचा म्हणजे अंकगणितही थोडक्यात तुम्ही सांगितलं. पण इकडे महाराष्ट्रात
स्वप्नील, याच्यावर एक मुद्दा मला सांगायचा आहे की कोरोनामध्ये Delhi ऑक्सिजनसाठी त्राहीमान झालेली होती, तडफडत होती. Delhi त ऑक्सिजन नव्हता, लोकांना सोयी सुविधा मिळत नव्हत्या, केंद्र सरकारच्या सोयी सुविधा पुरवल्या जात नव्हत्या. आणि त्यावेळेला हे कशात बिझी होते? हे बिझी होते दारूमधून आलेले जे पैसे आहेत ते पैसे त्याचा हिशोब लावण्यामध्ये. आज हे सगळं उघड झालेलं.
अगदी अगदी. महाराष्ट्रातल्या एका आमदाराने याबाबत गंभीर आरोप केलाय. त्या आमदाराचं नाव आहे नितेश राणे. नितेश राणेंनी असं म्हटलंय, याचं महाराष्ट्र कनेक्शन काय आहे आणि मातोश्रीवर येऊन केजरीवालांची झालेल्या बैठकीबाबत त्यांनी संशय निर्माण केलाय आणि अप्रत्यक्ष प्रत्यक्ष आरोपच आहे हा.
तो संशय यातला राजकीय आपण क्षणभर बाजूला ठेवूया, परंतु अशा प्रकारे जेव्हा मुख्यमंत्र्याला, तरी बरं जगातले सर्वोत्तम मुख्यमंत्री ते नव्हते, तरी देखील त्यांना जी अटक झालेली आहे ती लक्षात घेता ते महाराष्ट्रात येऊन ज्यांना ज्यांना भेटले, विशेषतः ज्या राजकीय नेत्यांना जाहीररित्या भेटले आणि त्या दोघांच्या मैत्रीचं जाहीर प्रदर्शन जे झालं, त्या नेत्यांनी मात्र आवर्जून या प्रकरणावरून आपण आपच्या विरोधात आहोत आणि दुसरी गोष्ट म्हणजे केजरीवाल यांना झालेली शिक्षा योग्य आहे अशा स्वरूपाचं मत व्यक्त केलं नाही तर नितेश राणे यांनी दाखवलेली संशयाची सुई योग्य आहे असं म्हणावं लागेल.
अगदी अगदी. आता अगदी या सगळ्या प्रकाराचा भविष्य, या प्रकाराचं भविष्य काय, पुढे काय होणार आणि ह्या सगळ्याचा निवडणुकीवर काय परिणाम होणार आणि एकूणच या धोरणाविषयी.
अंधकार, अंधकार याच्याशिवाय दुसरं काहीही नाही आहे. आता आपच्या कुठल्या उमेदवारावर लोक कसा विश्वास ठेवणार आहेत? आपचे उमेदवार जाऊन प्रचारात काय सांगणार आहेत?
पण
पुन्हा तेच रडगाणं, आमच्यावर ईडीची कारवाई झाली, आमच्यावर बदनामीचा खट. अरे तो केलाय काँग्रेसनी ना, मग त्या काँग्रेस बरोबरच तुम्ही सत्ता का जोडतोड कर रहे थे.
Delhi मध्ये सत्तेचं गठबंधन तुम्ही सत्तारूढ पक्षाबरोबर नाही केलेलं आहे, ते काँग्रेस बरोबर केलेलं आहे आणि त्या काँग्रेसनीच तुम्हाला अडकवलेलं आहे, त्यांनीच तक्रार आणि त्यांनीच फॉलोअप केलेला होता. त्यामुळे आता आपच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण फक्त केजरीवाल नाही, त्याच्या आधी सिसोदिया पण आहे. या आधी ज्या Delhi त शाहीन बागेच्या दंगली झालेल्या होत्या त्यावेळी ज्या आपच्या आमदाराला पकडलं गेलं त्याच्याकडे जे पेट्रोल बॉम्ब आणि इतर अनेक गोष्टी सगळ्या दंगली माजवायला कारणीभूत होत्या त्या सापडल्या. त्याच्याबद्दल काय म्हणायचं या लोकांना? न खाता हूं न खाने देता हूं आणि मी भ्रष्टाचार दूर करायला झाडू मारूला इकडे आलेलो आहे, मी अण्णांचा शिष्य आहे असं म्हणणारा माणूस आणि त्याच्या हाताखालचा हा भ्रष्टाचार बघा. लोकांचा असं म्हणणाऱ्या माणसांवरचा विश्वास या निमित्तानं उडून चाललाय, ही माझ्या दृष्टीनं अत्यंत चिंतेची बाब आहे.
निश्चित निश्चित. उदयजी, या विषयाचा अजूनही यापुढेही जे काही गोष्टी घडतील त्याचा आपण आढावा घेत राहू. सध्या थांबूया या विषयावर इकडेच, पण याच्यानंतर यावर बारीक लक्ष आपण ठेवूया आणि याचाही पुढचंही विश्लेषण तुमच्याकडून आम्ही करत घेऊन जाणून घ्यायला कायम उत्सुक असणार आहोत. तुमचे आभार, धन्यवाद. थोडक्यात सांगायचं काय, थोडक्यात सांगायचं तर आपचं पाप आता बाहेर आलेलं आहे.
धन्यवाद.
केजरीवालांचा मुखवटा आता गळलेला आहे आणि केजरीवालांच्या मुखवट्या आडचा खरा चेहरा समोर येतानाच त्यांच्या बरोबर जे जे कोण सामील असतील त्यांनाही आता सावध राहण्याशिवाय पर्याय नाहीये. आणि योग पहा, हे सर्व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडतंय, त्यामुळे विरोधकांना खरं तर आयतं कोलीत मिळालंय आरोप प्रत्यारोप करायला. आणि ज्या काँग्रेसने केजरीवालांच्या विरोधात तक्रार केली, आज तीच काँग्रेस त्यांच्या अटकेच्या बाबत दुखवटा व्यक्त करते, अश्रू गाळते. या मगरीच्या अश्रूंना तुम्ही काय म्हणाल, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टींकडे पाहायचं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा राजकारणात काय उपयोग आणि सदुपयोग दुरुपयोग होतोय ते आपण पाहत राहणारच आहोत. तो कसा वाटला विषय निवडीबाबत तुमच्या सूचना आवर्जून आम्ही वाट पाहतोय. कमेंट बॉक्समध्ये तुमचे मतप्रदर्शन नक्की करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, खूप खूप आभार.